महाराष्ट्र लुटू देत नव्हतो म्हणून माझी माणसं फोडली असं उद्धव ठाकरेंनी भाजपावर हल्लाबोल केलेला आहे. मोदींच्या बॅगेमध्ये फक्त थापा भरल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. म्हणून अधिकारी मोदींची बॅग चेक करत नाहीत असंही ठाकरेंनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी modi शहांवर खोचक टीका केली आहे.
उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं. अरे भगव्याला कलंक तुम्ही लावलात, गद्दारीचा डाग तुम्ही लावलेला आहात. आणि आज स्पष्ट मी आरोप करतोय की तुम्हाला महाराष्ट्र मी लुटू देत नव्हतो आणि देणार नाही, म्हणून तुम्ही मला संपवायला निघालेला आहात. कारण त्यांना माहिती आहे तुम्ही माझी माणसं फोडली, गद्दारी करून अगदी डोक्यावरती बसवलं, ते तुमचे बूट चाटतायत. पण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र जो लुटायला येईल त्याच्या पेकाटात बुटाची लात घालणारा पहिला उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल. माझी बॅग तपासली, तपासा, पण मोदींची सुद्धा बॅग तपासली गेलीच पाहिजे. का नाही तपासायची? माझा हेलिकॉप्टर अडवला, अडवा, पण एखाद्या वेळेला आमच्यासाठी मोदींचं विमान का नाही तुम्ही अडवू शकत? तुमच्यासारखं नाही आमचं की वापरा आणि फेकून द्या. आज आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आलोय. का आलोय? तुमची हुकुमशाही गाडायला आलेलो आहे, तुमचा भ्रष्ट कारभार गाडायला आलेलो आहे, ही मशाल घेऊन तो भ्रष्ट कारभार जाळायला आलेलो आहे.